जयश्री, स्वागत आहे तुमचं मॅक्स वुमन मध्ये.
नमस्ते.
obesity आत्ता म्हटलं तर खूप मोठा शब्द आहे पालकांसाठी, टीनेजर्ससाठी. अगदी खूप मोठमोठे रिसर्चही याच्यावर केले जातात. पण जेव्हा तुम्ही प्रॅक्टिशनर म्हणून प्रॅक्टिस करायला सुरुवात केली तेव्हा ओबेसिटीसारख्या नवख्या कुठल्या तरी सब्जेक्टमध्ये आपण काहीतरी करावं असं तुम्हाला का वाटलं?
ॲक्च्युली या विषयातली <clears throat> माझी जी एंट्री आहे ही अतिशय ॲक्सिडेंटल एंट्री म्हणू शकता. म्हणजे तुम्ही मला Accidental Obesity Surgeon म्हणू शकता. जेव्हा 2003मध्ये मी काही विशिष्ट अवॉर्ड्स मला मिळाले होते की ज्यामुळे मला एक चूज करायचं होतं की कुठल्या पद्धतीचं स्पेशलिटी तुम्हाला घ्यायची आणि नवीन शिकायची इच्छा आहे. तर थोडक्यात मी तुम्हाला त्याच्याविषयी सांगते. 95 साली मी MS झाले, म्हणजे जनरल सर्जन झाले आणि सुदैवाने मला खूप चांगले टीचर मिळाले ज्याच्यामध्ये आम्हाला डोळ्याखाली सगळे ऑपरेशन्स करायचं त्यांनी शिकवलं. आणि ज्या
सर्जन म्हणजे तसं देवच, त्यावेळेस तर देवच मानलं जायचं.
हां, म्हणजे सर्जरी या विषयामध्ये जितकं तुम्हाला टॅलेंट लागतं, स्किल लागतं, तसं एक सैनिक किंवा पायलटसारखी आयत्या वेळी डिसिजन घेण्याची, ती निभून नेण्याची जबाबदारीनं ती पण तुम्हाला एक रिस्पॉन्सिबिलिटी असते आणि केलं त्याला तुम्ही माघार सहज घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला विचारपूर्वक पण तातडीनं योग्य वेळी डिसिजन घ्यायला लागतात. कदाचित असं असेल की त्यामुळेच हे एक चॅलेंजिंग विषय म्हणून मानला जातो. आणि 95 साली ज्यावेळेला मी सर्जन झाले त्यावेळेला नुकतंच कुठे कुठे दुर्बिणीतनं ऑपरेशन्सच्या गोष्टी येऊ लागल्या होत्या जगामध्ये. टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्सेस त्या दशकामध्ये खूप फास्ट झाले आणि त्यामुळे दुर्बिणीतल्या ऑपरेशनचं जे काही स्ट्रक्चर ट्रेनिंग असतं ते घेण्यासाठी मी फ्रान्सला गेले. ज्यावेळेला तिथून परत आले तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की आपण शिकलेल्या आणि करत असलेल्या ऑपरेशन्सपैकी जवळजवळ 80%हून अधिक ऑपरेशन्स दुर्बिणीतनं करणं शक्य आहे. फक्त टेक्नॉलॉजी वेगळी, जसं आपण हाताने खातो त्याऐवजी चमच्याने खाणं किंवा ते जॅपनीज पद्धतीनं काड्यांनी खाणं हे वेगळं आहे. त्या पद्धतीनं तुम्ही जर टेक्नॉलॉजिकली पुढे जाऊ शकलात तर आपल्याला अतिशय कमी वेदना, अतिशय कमी हॉस्पिटल स्टे, कमी trauma, early recovery, family, patient आणि कामाचा, इकॉनॉमीचा लॉस <clears throat> या सगळ्या बॅकग्राऊंडवर दुर्बिणीतनं केलेली ऑपरेशन्स ही सगळ्यांना फायदेशीर ठरतात.